सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 73 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. लाडूबाई कुबेरला म्हणाली, कुबेर भाऊ, मला माझ्या माहेरी जाण्यापुरते STच्या तिकिटाचे पैसे द्याल का? मी तुम्हाला हळूहळू ते परत करेन. कुसुम म्हणाली, लाडूबाई, तुझ्याकडे पैसे पण नसतात का गं? कुबेर म्हणाला, काय बोलतेस तू कुसुम? अगं तिला साधं तिच्या मनासारखं स्वयंपाकघरात काही करून खाता येत नाही. ते सुद्धा तिच्या हक्काचं नाही. घराची लक्ष्मी असून साधं स्वयंपाकघर तिच्या ताब्यात नाही. तिच्या ताब्यात तिजोरीची चावी कशी असेल? लाडूबाई म्हणाली, नाही, माझ्याकडे 5 पैसेसुद्धा नाहीत. मला कधी पैसा बघायलाच मिळाला नाही. आठवड्याला महिन्याला 3-4 मेंढरं विकून सासू बक्कळ पैसा घ्यायची, पण तिला मात्र दाखवत नव्हती. लाडूबाई म्हणाली, माझी धाकटी मुलगी माझ्यासोबत मेंढरं राखायला येते. ते सगळे माझा आणि माझ्या त्या मुलीचा द्वेष करतात, जाच करतात. थोरल्या मुलीचा आणि मुलाचा मात्र वापर करतात माझ्या विरोधात आणि छोट्या मुलीला शेलखं चांगलं काहीच खायला देत नाहीत. माझ्यासारखाच तिचाही सासरवास करतात. चांगलं चांगलं काही खायला आणलं की सगळे घरात बसून खातात आणि आम्हाला मात्र बाहेरच बसवतात. कुसुम म्हणाली, मग थोरल्या मुलीला कसं प्रेम करतात? लाडूबाई म्हणाली, कारण ती थोरली आहे ना. घरातलं पहिलं बाळ म्हणून तिच्यावर जीव बसलाय आणि तीसुद्धा गड्यासारखीच राहते आणि तिलाच माझा गडी म्हणून ते सांभाळतात. आणि खरंच लाडूबाईची थोरली मुलगी दिसायला धनाजीसारखीच काळी होती. बुलेट चालवायची आणि गड्यासारख्या आईवरून शिव्यासुद्धा द्यायची. छाताड काढून बाह्या फुगवून फिरायची. पंजाबी ड्रेस घालायची. अगदी पॅन्ट शर्ट पण नव्हती घालत, पण त्या ड्रेसवर कधीच ओढणी घ्यायची नाही. धाकटी मुलगी मात्र खूप देखणी होती, पण तिला मात्र सतत उन्हातान्हातच तिच्या आईसोबत काम करावं लागायचं. थोरलीचे फाटलेले जुने कपडे घालावे लागायचे आणि त्यांना अशा प्रकारे 2 मोलकरणी मिळाल्या होत्या कामासाठी. मग कुसुम म्हणाली, लाडूबाई, तू एक काम कर, तुला अशक्तपणा आलाय, तू आमच्या घरी चल, काहीतरी खा आणि मग जा. लाडूबाई म्हणाली, नको, खरंच नको, नाहीतर माझा नवरा तुमच्याशी सुद्धा भांडेल. तो खूप घाणेरड्या शिव्या देतो, तुमचा खूप अपमान करेल. तुम्ही आता गावातल्या सरपंच आहात आणि प्रतिष्ठित आहात. माझ्यामुळे तुमचा झालेला अपमान मला सहन होणार नाही. कुसुम म्हणाली, मग तू तरी का इतकं सहन करतेस? लाडूबाई म्हणाली, काय करू, कोणाचाच आधार नाही मला, मग कोणाच्या आधाराने लढू? आणि आता झाली आहे सवय या सगळ्यांची. असं म्हणून ती उठली आणि शेजारी चालू असलेल्या पाण्याच्या चुंबराला तिनं हातपाय धुतले, चूळ भरली, रखरखीत झालेल्या केसांवरून पाण्याचा हात फिरवला आणि ते चोपून बसवले.
कारण तिच्या केसांना तेलसुद्धा आठवड्यातून एकदाच मिळायचं. आता इकडे लाडूबाईची सासू उठली आणि ती तिच्या थोरल्या लेकीला म्हणाली, अगं ती अवदसा रात्री पळून गेली होती ती आली की नाही अजून? तिला म्हणावं शान घाण काढ, अजून पण तसंच पडलं आहे का? आणि लाडूबाईची थोरली मुलगी म्हणाली, आज्जे लाडी अजून आली नाही. आता ती मुलगी स्वतःच्या आईला आई अशी हाक न मारता आत्याचं, बापाचं, आजीचं ऐकून स्वतःच्या आईलाच आई न म्हणता लाडी म्हणायची. मग ती म्हणाली, आज्जे लाडी अजून आली नाही, रात्री कुठे गेली उलथली, मरून बिरून पडली तर नाही ना? आणि तिची सासू म्हणाली, मेली तर मेली, ती काय दूध देत होती का, वाळली वातड कुठली, अंगात जरा म्हणून जीव नाही, पण पळायला बरं हिला बळ येतं. आता यांच्या घरची कामं करून करून तिची हाडं झिजली होती आणि शिळंपाकं खाऊन खाऊन तिच्या अंगाला फक्त हाडं राहिली होती आणि त्या हाडांवर कातडी फक्त चिकटलेली होती. मांस असं काहीच दिसत नव्हतं. अगदी गरोदर राहिल्यावर सुद्धा पोटाचा नगारा तेवढा महिनोन महिनं वाढलेला दिसायचा, बाकी सगळी हाडंच होती. इतकी भूक लागायची गरोदरपणात तेव्हा तिला, मिळेल ते उचलून खात बसायची ती. भाकरी पोटापुरती नाही मिळाली तर ऊस खायची कडाकडा फोडून आणि पोट भरायची. कारण ती दोन जीवाची होती आणि तिला फार भूक लागायची आणि तिला भाकरी मात्र एकटीच्या हिश्श्याची मिळायची. गरोदरपणात सुद्धा तिची ही सगळी कामं तिच्या पाठीमागून सुटत नव्हती. पहिल्या पोरीच्या वेळी तर मेंढराच्या मागं ती गेली होती. एक दिवस घरी आराम नसायचा तिला. आजारी तर कधी पडायची आणि कधी बरी व्हायची तिचं तिलाच माहीत नसायचं. मग 9 महिने संपून गेले तरी ती मेंढराच्या मागं गेली आणि तिथेच बाळंतीण झाली. आणि दुसऱ्याच्या वेळेस गवताचा भारा उचलायला गेली आणि कळ आली. नशिबानं तिचं बाळंतपण सुद्धा सोपं होतं. एक दोन कळा यायच्या आणि लगेच ती सुटायची. मग हाका मारून आजूबाजूच्या बायकांना बोलावून घ्यायची. मग दगडानं दगडावर ठेचून नाळ तोडायची. पहिल्या वेळेस ती स्वतः मुलगी घेऊन घरी आली होती आणि मग लगेच तिला तिच्या माहेरी पाठवली. आणि दुसऱ्या वेळेस मुलगा मुलगी झाली. तिच्या नंदनं मुलगा तेवढा उचलला आणि पुढे घेऊन आली. लाडूबाईला आणि मुलीला तिथेच पडू दिलं. आणि ओल्या बाळंतिणीचं कौतुक किंवा डिंकाचे लाडू असलं काही काही नसायचं. ती जनावरं सांभाळायची, गवताचे भारेच्या भारे आणून टाकायची आणि त्यांना घालायची आणि खूप दूध निघायचं. पण तरीही दुधाच्या एका थेंबाला सुद्धा तिला स्पर्श करायला मिळाला नव्हता. कोरा चहा बिनदुधाचा मिळायचा तिला प्यायला. मग तिची सासू म्हणाली, लाडी अजूनही आली नाही काय? मग चला भराभरा कामं आवरा, शानघाण काढा, तिच्यापासून काही तटत नाही आपलं. जाऊन जाऊन जाईल कुठं, जाईल बापाच्या घरी आणि तो पुन्हा इथेच आणून ठेवणार. तिला कोण पोसत नसतं आपल्याशिवाय.
आणि धनाजी पुरुषार्थ जागवत म्हणाला, आता जाऊ दे, पण पुन्हा आली की तिला इंगा दाखवतो. तिचा पायच मोडून ठेवतो म्हणजे पुन्हा पळणार नाही. सासू म्हणाली, धनू, तिचा पाय मोडून तिला पाणी कोण घालत बसायचं? आणि कामं कोणी करायची घरातली? तसलं काही करू नको बाबा, हात पाय तेवढं मोडू नको, बाकी तिची पाठ जितकी सोलायची तितकी सोल. आणि मग सगळ्यांचं रुटीन सुरू झालं. थोरल्या पोरीसकट सगळ्यांनी भराभर कामं आवरायला सुरुवात केली. बाकीच्यांना काही फरक तर पडतच नव्हता, पण धनाजी, त्यालाही काही फरक पडत नव्हता. त्याच्या खाण्यापिण्याची सोय बहिणी करत होत्या. आणि शरीरसुखाचं म्हणायचं तर जास्त हपापलेला नव्हता तो. लाडूबाईला झोपायला सुद्धा त्याच्याजवळ जागा नव्हती. तो कुठेही झोपायचा. आतल्या खोलीत फॅनखाली त्याच्या बहिणी, आई, मुलगा आणि मोठी मुलगी झोपायची. हा कधी बाहेर बाज होती त्या बाजेवर झोपायचा, तर कधी पावसाळ्यात आतल्या त्याच्या बेडरूममध्ये जाऊन झोपायचा. आणि लाडूबाई मात्र मेंढराजवळ झोपायची. गोठ्याच्या शेजारी खाली अंथरून आणि पावसाळ्यात जनावरांसाठी गवताला निवारा म्हणून शेड बनवली होती, त्या गवतामध्ये झोपायची. आणि जर त्याला कधी तलप झाली तिची तर लाडे म्हणून हाक मारायचा. इतकं सुंदर नाव होतं तिचं. तिच्या आईवडिलांनी लाडात ठेवलेलं लाडूबाई. तीन भावांमध्ये एकुलती एक होती. माहेरात सुखात राहिली होती आणि इथे येऊन तिचे असे हाल चालले होते. तो तिला कधीच लाडात लाडू वगैरे म्हणाला नाही. लाडे म्हणायचा. मग आता हे सगळे झोपल्यावर लाडे अशी हाक मारायचा. मग ती गुपचूप त्याच्याजवळ जाऊन पडायची आणि मग तो पटकन तिच्यावर येऊन रिकामा व्हायचा. तिची इच्छा असो नसो त्याला काही फरक पडत नव्हता. एकतर असे प्रसंग 15 दिवसातून, महिन्यातून एकदा यायचे. तो कुबेरसारखा बायकोच्या प्रेमाचा वेडा नव्हता. शारीरिक सुखाला चटावलेला नव्हता. आणि मग अशा करण्या करण्यातच ही मुलं झाली होती. लाडूबाई गरोदर राहिली तरी तिचं कौतुक कोणालाच नव्हतं. एकुलती एक सून होती, पण तिची कसलीच हौस करत नव्हते. जिथे नवऱ्यालाच किंमत नव्हती तिथे बाकीच्यांचा विषयच येत नव्हता. तिच्या सासूचं सुनेवाचून काही नडत नव्हतं, कारण तिच्या मुली होत्या तिच्या हाताखाली. दुखलं खुपलं चहापाणी मुली करायच्या. आणि तिच्या नवऱ्याचंही बायको नाही म्हणून कधीच काही नडत नव्हतं तिच्या वाचून, कारण त्याच्या बहिणी होत्या त्याच्या हाताखाली. आणि तिच्या मुलांचंसुद्धा आई वाचून काही नडत नव्हतं, कारण त्यांच्या आत्या होत्या त्यांच्यासाठी. म्हणजे या नंदा सगळं मूळ होत्या तिच्या जाचाचं. त्या कारभारणी होत्या. थोरलीचं नाव होतं बायडाबाई, धाकटीचं नाव होतं तायडाबाई. थोरलीचं नांदणं तुटलं होतं आणि धाकटीला मागणं येत नव्हतं, कारण तीसुद्धा वागायला खूप घाणेरडी होती. आता ती सगळी वस्तीच घाणेरडी होती, मग तिला तरी घाणेरडं कसं म्हणायचं ना?
तिथल्या लेकीही नासक्या होत्या आणि काही ठराविक जणी सोडता उरलेल्या बाकीच्या सुनाही नासक्या होत्या. मग त्या बहिणी बहिणी दुसऱ्यांच्या शेतात कामाला जायच्या आणि त्या शेतमालकासोबतच एकजण झोपायची, तायडाबाई. मग दिवसभर दुसऱ्या त्यांच्यासोबतच्या बायका कामं करायच्या आणि ही मात्र मालकासोबत गुलूगुलू गप्पा मारत बसायची आणि हजेरी मात्र सगळ्यांपेक्षा जास्त घ्यायची. आणि तिच्या याच गुणामुळे ती पाहुण्या रावळ्यांमध्ये बदनाम झाली होती. आणि लग्नाचं वय उलटून गेलं तरी तिला मागणं येत नव्हतं. अगदी कोणतंही स्थळ आलं तरी ती स्वीकारायला तयार होती, पण स्थळच येत नव्हतं. आणि म्हणून ती सगळ्यांची गरज भागवत होती आणि स्वतःची गरज भागवून घेत होती. आणि थोरल्या नंदचं तर लग्न झालं होतं. सुरुवातीचे काही दिवस तिचेही सुखात गेले. तिचा नवरा स्वभावाने कडक होता. आणि माहेरात इथं तिथं तोंड घालायची लागलेली सवय सासरीसुद्धा लागायला सुरुवात झाली. तिच्या माहेराला प्रियकर तिला भेटायला तिच्या सासरी पण जायला लागला. आणि जोपर्यंत प्रियकर येत नव्हता तोपर्यंत बायडाबाई शेतात अजिबात जात नव्हती. पण आता वरचेवर ती फडकं घ्यायची आणि जनावरांना गवत आणते म्हणून उसात सारखी जायची. तिची ठरलेली वेळ मात्र फिक्स होती. ठराविक वार आणि त्या वाराला ठराविक वेळेत ती तिथं जायची. ते सुद्धा भर दुपारी जायची, कोणालाही सोबत न घेता. तिचा नवरा, सासू तिला म्हणायचे, अगं सगळ्या बायका सकाळी सकाळी गवत आणायला जातात किंवा ऊन कल्ल्यावर तरी जातात, तू त्यांच्यासोबत का जात नाहीस? अशी भर दुपारी एकटी का जातेस? तर ती म्हणायची, आत्या, इथल्या बायका खूप वसावसा करतात आणि माझं गवत पण चोरतात आणि माझ्या पुढे येऊन माझ्या पातीतलं गवत ओढतात, म्हणून मी एकटीच जाते. असं म्हणून ती जायची आणि उसात शिरायची. आणि जशी उसात शिरायची तशी तासभर बाहेर येतच नव्हती. तिथंच ती आणि तिचा प्रियकर सपाट जागा करून कपडे काढून झोपायचे. कधी कधी कामापुरते कपडे काढायचे तर कधी कधी मूड असेल तर सगळे कपडे काढायचे. मग तीही त्याच्याकडून कुस्करून घेऊन शांत व्हायची आणि तोही शांत व्हायचा. आणि मग शेताच्या मागच्या बाजूला तो उसातून बाहेर पडायचा आणि तिकडच्या तिकडंच गाडीवर निघून जायचा. आणि मग ती घरी येताना मात्र कधी थोडंसं गवत आणायची तर कधी रिकाम्या हाताने यायची. सासू नवरा हैराण व्हायचे. सासू म्हणायची, अगं तास दीड तास गेलीस, मला तर वाटलं आता 2-3 भारे गवत आणतीस की काय, आणि हे काय, तू तर रिकामी हात हलवत आलीस. आणि मग ती म्हणायची, आत्या, बायकांनी माझ्या आधी जाऊन सगळं गवत ओरबाडून आणलं. तुम्हाला म्हणाले होते ना मी, इथल्या बायका खूप वसावसा करतात.
आणि म्हणून मला गवतच मिळालं नाही, अशी उडवाउडवीची उत्तरं द्यायची. आता एके दिवशी सणाचा दिवस होता. घरी स्वयंपाक पाणी होतं आणि गवतही आणायला जायची काहीच गरज नव्हती. बायडाबाई नवी साडी घालून, दागदागिने घालून नटलेली होती आणि सासू नको म्हणाली तरीही बायडाबाईला मात्र जायचंच होतं. कारण तिनं एवढा साजशृंगार त्याच्यासाठीच तर केला होता. सासू म्हणाली, अगं सणासुदीचं राहू दे गवत आणायचं, कालचं शिल्लक आहे ते घालूया. बायडाबाई म्हणाली, बरं राहू द्या तर राहू द्या, पण आत्या आज आणलेलं गवत उद्यासाठी होईल की नाही? आणि आज बायका पण नसतील, त्यामुळे मला भरपूर गवत सापडेल. तरीही सासू म्हणाली, नकोच जायला. मग ती म्हणाली ठीक आहे. आणि तिनं थोडंसं इकडं तिकडं केलं आणि सासूचं लक्ष नाही असं बघून कुणाला काहीही न सांगता तडक निघाली आणि उसात शिरली. आणि तिचा नवरा घरी आला. तो म्हणाला, बायडा कुठं गेली? आणि त्याच्या आईनं सांगितलं की जाऊ नको म्हणाले तरी गवताला गेली आणि बघ खुरपं फडकं हिथंच ठेवून गेली. आता काय ही साडीत आणते की काय गवत कुणास ठाऊक, असं तिची सासू म्हणाली. आणि तिच्या नवऱ्याला तिच्यावर डाऊट आला. आणि त्यानं आज पाहायचं ठरवलं की नक्की ती करते तरी काय. इतकी नटून थटून गेली, तेही दागिने घालून मिरवत. त्या अर्थी तिला चोरांची भीती नव्हती का? आता ती गेली आणि तिचा नवरा मागून गेला, पण ती उसात शिरली. नवरा ती उसातून बाहेर येण्याची वाट बघत बसला. मग काही वेळाने त्यानं पाहिलं की एक गाडी उसाच्या बाहेर उभी आहे. आणि साधारण तासाभरानं त्या दोघांचं मन भरलं आणि तो म्हणाला, बायडा तुझ्यासाठी मी किती रिस्क घेतोय बघितलं ना? ती म्हणाली, आज मला तरी काही कमी रिस्क होती का? पण मी आली ना. असंच भेटायचं, पण काहीही करून आपलं प्रेम आपण कायम ठेवायचं. तो म्हणाला, ऐक ना अगं, खूप नड आहे, मला पैशांची गरज होती. आणि तिने लगेच गळ्यातली बोरमाळ काढून दिली त्याला. तो म्हणाला, अगं पण हे तुझ्या लग्नात घातलेलं आहे ना? ती म्हणाली, असू दे, तू मोड आणि पैसे घे आणि तुझी नड भागव. तो म्हणाला, आणि तुझ्या सासूनं विचारलं तर? ती म्हणाली, मी सांगेल की गवत काढताना पडली. मग काही वेळाने तो पूर्वेकडून उसाच्या बाहेर निघाला, गाडीवर बसून गेला आणि ही पश्चिमेकडून उसाच्या बाहेर निघाली त्यांच्या नेहमीच्या रस्त्यावरून. आणि थोडंफार गवत काढण्याचं नाटक तिनं केलं, तिच्यावर संशय येऊ नये म्हणून. नवऱ्यानं हे पाहिलं, पण तो आत्ताच काही बोलला नाही. तो स्वतः त्या उसात गेला आणि त्या दोघांचा जागा बघितला आणि त्यानं तिथली मातीही पाहिली आणि त्या दोघांच्या अंगाच्या पायाच्या खुरडण्यानं माती पसरली होती तीही पाहिली. दोघांच्या पायांचे ठसे ताजे ताजे दिसले. तिच्या चप्पलला खाली जशी डिझाईन होती तशीच डिझाईन त्या मातीत उमटली होती आणि त्याचा संशय खरा ठरला. आणि ती शेतातून येतानाच रडत आली, आत्या माझी बोरमाळ पडली असं म्हणत. सासू म्हणाली, तुला सांगितलं होतं जाऊ नकोस, तरी पण गेलीस ना, आता काय करायचं बोल. मग नवऱ्याने त्या दोघांच्या ठरलेल्या रस्त्यावरून त्या जागेवर न जाता दुसरीकडून एक जागा शोधली तिथे जायला आणि तिच्यावर पाळत ठेवत बसला, तिचा प्रियकर पुन्हा केव्हा येईल याची वाट बघत. मग एका दिवशी तो आला आणि ही सुद्धा निघाली ठुमकत ठुमकत. जसे दोघे आत शिरले तसं तिच्या नवऱ्यानं अगोदर त्याच्या गाडीची हवा घालवली, जेणेकरून तो पळून जाऊ नये म्हणून. आणि मग त्याने गावातले, त्याच्या भावकीतले, त्याची मित्रमंडळी अशी 10-12 पोरं गोळा करून हातामध्ये काट्या घेतल्या आणि उसाच्या चारही बाजूने ते सगळे उभा राहिले. आणि त्या थोड्या वेळाने दोघांनीही कपडे काढून फेकले. दोघांचीही प्रणयक्रीडा सुरू झाली. आजूबाजूचा थोडासा ऊसही त्या दोघांच्या हालचालींना हादरत होता आणि त्याचं वाडं शेंड्यात हलताना दिसत होतं. मग तिचा नवरा त्यानं हेरून ठेवलेल्या रस्त्यावरून त्यांच्या जागेपर्यंत हळूच गेला, कसलाही आवाज न करता. आणि उशाला ठेवलेले त्या दोघांचेही कपडे त्यानं पळवले आणि बाहेर आला. त्याचे मित्र म्हणाले, अरे तिचं काय चाललंय, तिला थांबव. आणि नवरा म्हणाला, आता तिला थांबवून काय उपयोग, खायचं ते शेण तिनं खाल्लंच आहे आणि माहीत नाही किती दिवसापासून खाते, तर आताही तसंच मनसोक्त शेण खाऊ दे, कारण यानंतर ती मरेपर्यंत मार खाणार आहे. मग त्या दोघांचंही काम झालं आणि बघतात तर कपडे गायब झाले होते. दोघेही खूप घाबरले. कपडे गायब म्हणजे कोणाला तरी आपल्यावर डावट आला असं त्यांना वाटलं. आणि तिचा नवरा बाहेर ओरडला, गटारात तोंड बुडवून झालं असेल तर बाहेर या दोघेही, स्वच्छ पाण्याने अंघोळ घालतो तुम्हाला. आता दोघेही लाजत होते बाहेर यायला. कसं येणार, अंगावर कपडेच नव्हते आणि तो सुद्धा पळून जाऊ शकत नव्हता. नागडा गाडीवर बसल्यावर काय म्हणतील लोक. पण तरीही ती थोडीशी बाहेर आली. पूर्ण फडाच्या बाहेर न येता ती म्हणाली, अहो कपडे द्या ना, पुन्हा असं नाही करणार. मग तो म्हणाला, का गं, त्याच्यासमोर नागडी होताना लाज नाही वाटत आणि माझ्यासमोर वाटते का? ये ना समोर.
आणि ती तशीच हळूहळू बाहेर येणार इतक्यात तोच तिला म्हणाला, थांब, तुला लाजच नाही पण मला लाज वाटते ना. आणि त्यानं तिचे कपडे दिले आणि ती बाहेर आली आणि तिचा प्रियकरसुद्धा कपडे घालून पळून जाऊ लागला. तसे चारही बाजूने घेरलेल्या त्या मुलांनी त्याला बदड बदड बदडला.
आणि तिच्या नवऱ्यानं तिला सांगितलं, आमच्या गावात एक प्रथा आहे. जी पण बाई असा व्यभिचार करताना दिसेल, मग ती या गावची मुलगी असो किंवा सून, आम्ही तिचं मुंडन करतो. अशी प्रथा आहे आमची. आणि त्यानं अक्षरशः तिचं मुंडन केलं आणि तिला उद्रूप करून टाकली आणि तिच्या माहेरी पाठवून दिली. आणि त्यानं स्वतःचंही मुंडन केलं आणि म्हणाला, आजपासून तू मला मेलीस. मग तिला महिनाभर केस येईपर्यंत तिने फडकं बांधून ठेवलं होतं डोक्याला.
आणि माहेरी सांगत होती की सासूला आणि नवऱ्याला रोग झाला आहे म्हणून मीच निघून आले. पण खरं कारण मात्र ती सांगत नव्हती. आणि त्याचवेळी कोण कशाला बघायला जातं, सगळ्यांना तिचंच खरं वाटलं. पण कळायचं काय राहतं का, सगळ्यांना कळालंच. आणि थोरल्या बहिणीच्या अशा गुण उधळण्याने तायड्याबाईला पाहुणेच येत नव्हते. मोठ्या बहिणीसारखी छोटीही बहीण असेल असं त्यांना वाटायचं आणि तेही खरंच होतं. आणि तीही त्याच चालीची होती. आणि आता हे ऐकून मुंडनाच्या शिक्षेचं आणि कुसुमच्या डोक्यात प्रकाश पडला आणि म्हणाली, अहो ही प्रथा आपल्या गावात सुरू केली तर? आणि कुबेर हसायला लागला आणि म्हणाला, बिनधास्त कर, मी आहे तुझ्या पाठीशी.
मग लाडूबाईच्या थोरल्या नंदला लाडूबाईचं सुख बघवत नव्हतं. त्या दोघा नवरा बायकोचं प्रेम बघवत नव्हतं. म्हणून ती जास्त इंटरफेअर करायची आणि तिलाही त्रास द्यायची. मग कुसुम म्हणाली, लाडूबाई, रात्री तुला का मारलं धनाजीनं? लाडूबाई म्हणाली, माझी दाढ दुखते आणि 8 दिवस झालं ठणका मारते. रात्रभर झोप येत नाही. बसलं तर बरं वाटतंय आणि झोपले की ठणका मारतं. आणि त्यांनी मला बाजरीची शिळी भाकरी खायला दिली. मग मी म्हणाले की ताजी भाकरी तरी द्या, ही चावत नाही, माझी दाढ जास्त दुखेल. एकतर तुम्ही दवाखान्यातसुद्धा नेलं नाही आणि त्यावरूनच उलट बोलते म्हणून नंदनं कांगावा केला आणि धनाजीनं जेवता जेवता उठला आणि तिला चाबकानं मारायला सुरुवात केली. मग हे ऐकून पुन्हा कुसुमच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती कुबेरला म्हणाली, अहो पुढचं पुढं काय असेल ते बघूया. आता तिला वाट खर्चाचेही पैसे द्या आणि तिच्या दाढेचा इलाज करण्याचेही पैसे द्या. आणि आता या धन्याला तर मीच इंगा दाखवणार आणि नाही त्याचं मुंडन केलं तर नावाची कुसुम नाही. असं म्हणून कुसुमनं तिच्या हातातल्या बांगड्या मागे सरकवल्या आणि दात ओठ खाल्ले.